हॅलो, नमस्ते. Saniya's lifestyle या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. कसे काय सगळे मजेत ना? सगळ्यात अगोदर सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि माझी जी आहे ते दिवसाला सुरुवात झालेली आहे. सगळ्यात अगोदर सर्वांना पहिल्या श्रावण सोमवारच्या हार्दिक शुभेच्छा. आणि <laughs> माहीत आहे, हे महिना जे आहे तर तुम्हाला खूप छान, आनंदी आणि सुखरूप जावं हीच <laughs> महादेवाचरणी प्रार्थना. आणि या सर्वजण चहा घ्यायला बघा, मी इकडे चहा बनवत आहे. आणि मुलगी जी आहे ना, तर आत्ताच झोपेतून उठलेली आहे आणि तिला चहा घ्यायचा आहे म्हणून. आणि आमचं काय आहे माहिती आहे का, उपवास आहेत आज, तर मुलांसाठी जे आहे तर डब्याचं टेन्शन. तर कोण कोण महादेवाला जाणार आहे, कोण कोण नाही ते नक्की मला कमेंटद्वारे सांगा. आणि या सर्वांनी चहा घ्यायला, चहा चालू आहे आमचा. आत्ता वाजलेले आहेत 9:30,
हाताला मीच लावलं.
खूप लेट झालेला आहे. आणि आज माहिती आहे, आज जे आहे ना तर पावसाने फायनली जे आहे तर आत्ता सध्या तरी पावसाने आराम दिला आहे, म्हणजे आज पाऊस नाही आहे. खूप छान वाटत आहे, हवा सुटलेली आहे, आबाळ तर तसं आलेलं आहे पण पाऊस नाही आहे. इकडं मी जे आहे तर खाली चहा हे करत आहे पिल्लासाठी. या तुम्ही पण सर्वजण चहा घ्यायला.
आई वाळल्याशिवाय काय
ए पिल्ल्या आधार चल, इकडं हे आहे, आई आहे. ए धर जानू.
ठेव.
बघा कसं नखपालिश लावणं चालून. हे माहिती आहे का हे इकडं काय केलं आहे? तर हे माझ्या रानूने केलं आहे का. तर तिला काय झालं माहिती आहे का, मी माझं आवरत होते आणि मिस्टर पण जाणार होते, तर त्यांचंच आवरत बसले. तिने काय केलं, राग राग धराय तर कपडे घेतले आणि पूर्ण खाली फेकून दिले का. तर मला पटकन चहा करून देत नाही किंवा काही करून देत नाही म्हणून वरचे कपडे जे आहेत ना पूर्ण खाली टाकले जातात. मला ते रिटर्न कपडे आवरावं लागते. तिचा राग तसा आहे, एकदा राग आला की काही पण फेकून देते आणि बोलता येत नाही, बारीक आहे त्यामुळे. तर या तुम्ही पण चहा घ्यायला. आज ग्रीन टीला सुट्टी दिलेली आहे, उपवास आहे, चालते का नाही मला माहीत नाही, त्यामुळे जे आहे तर चहा घेणार आहे थोडासा. असं तर मला चहा आवडत नाही, चहा चांगला नाही लागत आहे मला. त्यांना बघा आता इथं नील पेंट लावणं चालू आहे, दिसलं का? हे बघा असं आहे. आणि ह्या कपड्याचा राडा आता मी तिलाच घड्या घालावं लावणार आहे, मी घालणारच नाही आहे. इकडं मांडणीला भांडे लावायचे राहिले आहेत, भरपूर काम आहेत आज करायचं आहे.
इथं पळून जाईल.
पळून जाशील? मी तुला पकडून आणीन ना, म्हणते मी पळून जाणार आहे. बघा <laughs> ती जी आहे तर पळून जाणार आहे म्हणून तिला असं वाटत नाही मी घरीच येणार आहे, म्हणते म्हणते मी पळून जाणार आहे. <laughs> पळून जाऊन जाऊन कुठं जाणार आहे काय माहिती, घरी तरी यायचं.
शाळेचे कपडे उरकणार, शाळेचे कपडे घालणार, बॅग घेणार.
हां मग हां आता कपड्याचा ढीग जे आहे तर तूच आवरायचा, मी आवरणार नाही आता.
नाही नाही, बॅग घेणार, माझी टिफिन बॅग सरळ शाळेत निघून जाईल.
हां हां <laughs> आणि शाळेत निघून जाऊस तर मी सोडायला येणार आहे ना.
नाही, मी येत जाईल.
<laughs> कानाला पकडून म्हणणार आहे घड्या घालून घे, असं करू नको. मग माहीत आहे माझं स्वतःच आवरूच तरी ना असं करून ठेवलं. सकाळी मी घर पूर्ण जे आहे ते स्वच्छ करून घेतलं होतं, तरी पण ही जे आहे का खूप नटखट आहे आणि आगाव आहे.
सगळ्यांनी.
तर चला अगोदर मी चहा पिऊन घेते. चहा पाणी पूर्ण वगैरे आवरलेलं आहे आणि आता माझं काम पण पूर्ण झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता पूर्ण क्लिनिंग झालेले आहे, भांडे लावायचे राहिलेले आहेत ते लावायचे आहेत. आणि आता इकडे चाललेलं आहे, सगळे जर गेलेले आहेत पण माझी पेट पूजा राहिलेली आहे, त्यासाठी जे आहे मी थोडा शाबू बनवणार आहे. मला असं तर शाबू आवडत नाही आहे. इकडं पापड आहे ते सकाळी मिस्टरांसाठी तळलेलं होतं तर ते आहे. आणि कढई ठेवली आहे, त्याच्यात मिरच्या टाकल्या आहेत. तेवढ्या काही मिरच्या मी घालणार नाही, पण थोड्याशा जे आहे ते मिरच्या हे करून घेणार आहे. माहीत आहे सगळ्यांचं करून देता देता स्वतःचं विसरून जातं, असंच आहे माझं. चालू झाली आहे तर माझी खिचडी बनवण्याची तयारी आहे, कारण की काय होतं माहिती का, आणि आता वाजलेले आहेत 3. काम आवरता आवरता जे आहे तर मला खूप लेट झाला. आणि असं पण सकाळी जे आहे ते मिस्टरांना बनवलेले होते, तर मला जे आहे तर ते तेवढं खिचडी अशी पण नाही आवडत जास्त. पण आता शेवटी उपवास म्हणल्याच्या नंतर चला काहीतरी बनवायचं आणि खायचं. आणि मुलांना जे आहे तर सकाळी मी थालीपीठ बनवून दिले होते, काय तर त्यांना दोघंच जण होते आणि काय करू, त्याला म्हणलं तुला खिचडी न्यायची का, तर ते म्हणलं नको. मग थोडेसे वेफर दिले आणि गेला मग तो घेऊन. आणि सकाळी काय केलं माहिती का, काल म्हणजे आपण भजे वगैरे तळतो की नाही, तर ते तसंच करून ठेवलं मी. आणि तेलाच्या कॅटलीमध्ये जे आहे तर अख्खं तेल घालून ठेवलं तळलेलं. मग त्यामध्ये जे आहे तर मग आज थोडंसं हे झालं की मला आपण म्हणतो ना की फराळाचं जर का करायला तर तेलकट तेल काय आपण खाऊ शकत नाही. मग त्यामुळे जे आहे दुसरंच हे तेल पुडा घेतला आणि चालू केलं. ह्या मिरच्याचं जे आहे तर मला खूप भीती वाटते, ते खूप असं अंगावर उडतं म्हणून. तर बाकी कशाला नाही, पण स्वयंपाक करताना जे आहे तर मला तेलाची थोडीशी भीती वाटते. कधी कधी काय होतं, मिरच्या तोडून टाकलेल्याच बऱ्या. कधी कधी आपण अखंड मिरच्या टाकतो ना, तर त्या काय होतात तेलामध्ये टाकल्या तशा फुटतात, तेव्हा पण आपल्या अंगावर येण्याची त्यांची शक्यता असते. माहीत आहे सगळ्यासोबत जर का बनवायचं म्हणलं ना तर खूप चांगलं वाटते. आणि एकटीला ज्या टायमिंगला बनवायचं म्हणलं रे, आता तसंच होऊ लागलं, असं वाटत होतं की आता काही नाही बनवा, पण माहीत आहे मग म्हणलं चला बनवावंच थोडंसं का होईना पण. असं होतं. हा मिरच्याचा ठसका उठाय चालू झालेला आहे आता. आणि मी जे आहे ना तर शाबूला जे आहे ना, म्हणजे आपण साबुदाण्याची खिचडी बनवतो की नाही, तर त्याला कधीच अशा मिरच्या बारीक किंवा काही करून टाकत नाही. हे बघा माझ्या मिरच्या अशा असतात, एकाच्या दोन एकाच्या दोन असं करून टाकल्या. एवढी काही शाबूची खिचडी करत नाही, अर्धी करते आणि अर्धी ठेवून देते, कारण की मला जे आहे ते एकटीलाच खायचे, एवढा ठेवून देणार आहे.
त्याला खूप तेल झालेलं आहे आता माझ्या अंदाजाने. तुम्हाला आता दिसतं का नाही? थांबा 2 मिनिटं दाखवते मी. खूप तेल झालं. आणि मला जे आहे ना तर बटाटा नाही आवडत आहे, वेपर आहे त्यामुळे जे आहे ना तर खिचडीमध्ये बटाटा नाही आवडत, म्हणजे मला एकलीला नाही आवडत आहे. आणि त्या मिस्टरांना ह्यांना त्यांना जर का सगळ्यांना सोबत बनवायचं असेल ना तर मग मात्र घालावंच लागतो. आणि मला एकली जर जर का असेल तर मग असंच असतं. नाही नाचते. कोण कोण खातं सोमवारला खिचडी मला नक्की सांगा. खिचडी खाता का फळं खाता की काय काय खाता ते नक्की सांगा. आता मला खूप लेट झालेला आहे तरी पण माझं चाललंय बनवायला. आता यालाच बनवत तर 3:30 वाजून जातात. शेंगदाणा लगेच भाजून घेते. दिवसभर काही ना काही काही ना काहीतरी कामं चालूच राहतात. जास्त शेंगदाण्याचं कूट घातलं ना की तरच खाऊ वाटतं, नाही तर खाऊशी नाही वाटत. आणि महादेवाला पण आम्ही जाणार आहोत, पण 5 वाजता जाणार आहोत. आता सध्या नाही जायचं, कारण की आता सध्या काय झालं माहिती का, आज काम नाही आवरलं आणि मला आज एक्स्ट्राचं पण काम आहे बाहेर, तर त्यामुळं बी आहे ना तर तेवढा तरी काही हे नाही भेटलं मला. तर बघा फायनली माझा शाबू जे आहे ते झालेला आहे. या तुम्ही पण सर्वजण खायला तुमच्या ताईची शाबूची. बघा अशी आहे माझी साबुदाण्याची खिचडी आणि झालेली आहे. थोडंसं 5 मिनटं जे आहे ना तर ताट झाकून ठेवणार आहे. खूप छान लागते अशी खायला. गॅस जे आहे ते बंद करून घेते आणि प्लेट झाकून घेते. थोडंसं जे आहे ना तर 5 मिनटं शिजल्या जाईल. तर असं आहे. आणि आज जे आहे खूप दिवसानंतर पाऊस उघडलेला आहे ना तर मला खूप छान वाटत आहे बघा. आणि इतके कपडे धुतलेत ना मी आज, तुम्हाला दाखवूच नाही शकत बघा. खूप जास्त आहेत. ती इकडं तेवढेच आहेत आणि तिकडच्या पॅचेसमध्ये पण तेवढेच आहेत असे. तर चला व्हिडिओ कंटिन्यू पहा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि खूप छान तुमचा दिवस जावो. रिटर्न एकदा देवाचरणी हेच प्रार्थना करील आणि या सर्वजण फराळ करायला. <laughs> भेटूया आणखीन उद्याच्या असंच छोट्याशा नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्त खा, मस्त राहा. सर्वांना श्री स्वामी समर्थ. बाय.